माझ्या साईबाबाने bhandara केला, bhandara कोण खाणार? मी खाणार. साईबाबाने bhandara केला, bhandara कोण खाणार? रे जग्गू, मी खाणार. श्री साई भजन मंडळाचा यावर्षीचा अहवाल आपल्या अभियान दिला आपल्याला. जय श्रीराम. सर्व साई भक्त आता जेवायला बसलेत. कधीपासून करताय काकी? कधीपासून चालू आहे काम?
काम आमचं झालं एक तास.
किती कांदे सोलले आतापर्यंत? किती आनंदमय वातावरण आहे हे शब्दात वर्णित करण्यापेक्षा तुम्ही हे बघा, सर्व चाळी या सजवल्या जातात. सर्व उद्याची तयारी लावायचे आहेत काय? किती लावले मागापासून?
झाले 100 किलो झाले.
100 किलो झाले. काय वाटतं उद्या किती माणसं येतील?
चाळी म्हणजे आपल्या
नमस्कार मित्रांनो, मी साई, तुमचं स्वागत आहे आपल्या भांडूपच्या साई नगरीमध्ये, म्हणजे श्री साई भजन सांस्कृतिक मंडळमध्ये. दादा सर्व कामं चालू आहेत सर्वत्र. सर्वप्रथम ब्लॉगला सुरुवात करण्याच्या अगोदर तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचे आमंत्रण. आज आपले सत्यनारायणची महापूजा असणार आहे. हे बघा आपले कार्यकर्ते सगळे साई भक्त, साईराम साईराम. सर्वप्रथम तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचे आमंत्रण आपला श्री साई भजन सांस्कृतिक मंडळाची, म्हणजे मी आज सकाळीच ब्लॉग टाकेल. सो आज आपली सत्यनारायणाची महापूजा असणार आहे आणि sai bhandara असणार आहे. सो नक्की तुम्ही भेट द्या. तुम्हाला सगळ्यांना आग्रहाचे निमंत्रण. आणि हे बघा आपले छोटे साई भक्त केली कामं. हे बघा सगळी सेवा समिती. मी आता द्वारकामाईमध्ये, इथे साईबाबांचा फोटो बघा. आणि ही सगळी आता तयारी चालू आहे साई भंडाऱ्याची उद्याची. प्रसाद वगैरे कोणी काढली? मस्त काढले रे यावेळी 25 वर्षानिमित्त भारी काढले. या तुम्हाला बाहेरची तयारी दाखवतो सगळे. आता सर्व सेवा समिती मिळून कामं करतात, सर्वत्र कामं चालू आहेत. <clears throat> हे बघा मंडळी, हे साई भक्तांसाठी जेवण. अरे दादा तुला नाही घेणार काही. चला सर्व आपल्याला सेवा समिती जेवायला बसते, सगळे कामं करून थकलेत. साईराम. हा बोल, काय बोलतोय?
साईमय भंडारा.
भंडाऱ्याचा लाभ घ्या. साईराम साईराम. तर मंडळी हे बघा सर्व साई भक्त आता जेवायला बसलेत.
आमचा भंडारा आजपासूनच सुरू झाला आहे. साईराम मंडळी, साईराम. <laughs> नको नको बस भाई. हा हा आलो ना साईराम. सगळे जेवायला बसलेत. साईराम साईराम साईराम.
भूक लागली.
हा हा खूप कामं केलेस रे भावा. रोशन, आमचा भंडारा आजपासून सुरू झालाय. साईबाबाने भंडारा केला, भंडारा कोण खाणार रे जग्गू? मी खाणार. माझ्या साईबाबाने काय बोलतो साईराम बाबा. इथं सगळं कलरिंगचं काम चालू आहे. अजून किती आता मूर्ती आणल्या दादा? हे अजून हे बघा, यावेळी राम मंदिरची थीम आहे आपल्या इकडे. सो नक्की या. हनुमंताची गदा, बापरे, जय श्रीराम. हे बघा, भंडाऱ्याची तयारी चालू आहे. आता कलरिंग काम करतात इथे. इथं गणपतीचं मंदिर आहे, तिथेच कलरिंगचं काम चालू आहे. मयूर का बसलास? कलर बिलर मार <laughs> ओल्याची. <laughs> हे बघा, हे आता आपण बाकीचे तुम्हाला कामं दाखवतो सगळे. पूर्वतयारी भंडाऱ्याची ह्या ब्लॉगमध्ये आपण क्लिअर करणार आहे, पूर्ण कवर करूया. सो इथे हे कलरिंग काम चालू आहे मंदिराच्या इथंच, गणपती मंदिराच्या इथे. पूर्ण यावेळी रामनवमीची थीम आहे. सो तुम्ही नक्की या. तोवर तर आपण पुढे जाऊया. तर मंडळी ह्या ठिकाणी बघा, इकडे सर्व उद्याची तयारी. हे काय लसूणचे पेस्ट बनवता? किती झाले?
जास्त बिस्त नाही घेशील ना.
हा
फ्रीज मध्ये पण लसूण हे करून ठेवलेली आहे आतमध्ये.
त्या फ्रीजमध्ये काय? अच्छा,
मालमत्ता आहे.
इथे बघा, इथे देखील लसूण ठेवलेले आहे. फुल तयारी जोरात आहे. हे बघा, हे सगळे लसूण पेस्ट सगळं बनवून ठेवले उद्याचे मसाले. सो नक्की या भंडाऱ्याची तयारी जोरात चालू आहे मंडळी. तुमची हजेरी पाहिजे. हे बघा, इथे सर्व तयारी आहे. ते पेस्ट बनवून ठेवले लसूणची. हे बघा, इथे देखील त्या मिरच्या देखील सोलून ठेवल्यात, प्लस लसूणची पेस्ट लावायचे आहेत काय? किती लावले मागापासून?
100 किलो आहे.
100 किलो झाले. काय वाटतं उद्या किती माणसं येतील?
साई म्हणजे आपल्या तरी सुद्धा
अच्छा, आणि हा आपण चाळीमध्ये पण ठेवतो ना प्रत्येक वेगवेगळ्या चाळीमध्ये.
इथे सुद्धा एक 3-3.5 हजार माणसं आरामात प्रसाद.
कधीपासून काम करतो दादा?
हा?
हा.
हे संध्याकाळी आज 5-5:30 पासून चालू आहे.
चालूच आहे कंटिन्यू.
चाळी चाळीमध्ये असतं ते वेगळं असतं की एकत्र असतं?
सगळं एकत्र असतं ना रे?
सगळं एकत्र असतं. हे डेपो आहे.
हे डेपो आहे.
हा.
म्हणजे इथून फिरणार सगळीकडे.
6 डेपो आहेत.
असे 6 डेपो आहेत.
6 डेपो आहेत असे.
1, हा लहान आहे सगळ्यात.
2, 3, 6 आहेत, 6 आहेत.
हा लहान.
हा सर्वात लहान आहे त्यातल्या त्यात.
एक 2-3 हजार माणसं जेवणार.
म्हणजे इथे पण बनवणार जेवण की? हा, इकडे पण
इथे पण बनणार जेवण.
डेपो बनवलेत ना, म्हणजे वेगवेगळ्या ठिकाणी. हा, 6 ठिकाणी.
6 6.
अच्छा, हे बघा,
सर्वजण मेन्यू एकच.
हे बघा इकडे.
ओम साई.
हा मेनू तोच असणार ना.
मेन्यू एकच.
इथे देखा,
4000.
इथे फ्लॉवर सोलतायत. हे पाणी नाही ठेवलंय उद्यासाठी.
आता बनवणाऱ्यांचे
एक मिनिट साईराम. हे बघा, भाज्या बिज्या घातल्यात, वाटाणे आणि हे सगळे भांडे ठेवलेत 2. आणि हे बघा, झाले का सर्व? मग अजून बाकी आहेत दादा?
काय? अरे भरपूर आहे काम, भरपूर आहे. सकाळपर्यंत थांब नाही इथे, सकाळपर्यंत थांबलास काय प्रॉब्लेम नाही.
आहे ना, मी आहे, आहे, मी आहे. बापरे, इथे देखा, तिकडे पण काम चालू आहे. चला दाखवतो तुम्हाला. चला साईराम, येतो बघा. साईराम, चला येतो साईराम.
खूप पोचवतात.
हा, असं 6 चाळीमध्ये म्हणजे 6 ठिकाणी जेवण बनलं जातं ना ते.
काय पण वेगळीकडे बस.
हे इथे देखील कांदे सोलतात.
हा, वेगळी वेगळीकडे बनतंय ना.
तर मंडळी, आता 6 ठिकाणी जेवण बनतं आताच कळाल्यानुसार. आता आपण त्या साईच्या साई डेपोला भेटूया.
हे सुमारे 1.5 लाख पब्लिकची अंदाज आहे.
1.5 लाख, बापरे.
1.5 लाख.
बघूया चला, या तुम्हाला सहाच्या सहा डेपो दाखवतो आता. जिथं तिथे उद्या भंडारा होणार आहे, उद्या जेवण बनणार आहे तिथे, आणि त्या वेगवेगळ्या चाळी पण दाखवतो.
मित्रांनो, तर तुम्ही बघू शकता इथे सेवा समितीचं काम चालू आहे.
ओम साई राम बोला साई राम, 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 ओम साई राम बोला साई. मंडळी हे बघा, इकडे आता ही पालखी सजवत आहेत आणि हे बघा मंदिर देखील सजवलं जात आहे. उद्या सकाळी 5 वाजता हा दोर उघडला जाणार. हे अशी तयारी जोरात चालू आहे. तिकडे देखील बघा, हा एक डेपो आहे, प्लस तिथे एक आहे आणि इथे एक असणार आहे. सो आपण तर पहिले इथे जाऊया. हे बघा, या डेपोला अमय. हे बघा मंडळी, हे साई सेवक, साईराम भावांनो, साईराम. इथे एक डेपो आहे, इथून हे सगळं जेवण बनवायला घेऊन चाललं, सगळे टोप आहे ते. हा बघा, हा एक डेपो, 6 ठिकाणी असं जेवण बनवण्यात येतं, 6 डेपो आहेत. सो तुम्हाला एक एक डेपो दाखवतो मी. इथे बघा, प्रत्येक डेपोत असं सर्वत्र भाजी आणि साफसफाई करून ठेवले आणि पाणी देखील भरतात सगळीकडे. उद्याची जेवणाची तयारी.
मित्रांनो, छोटे साई सेवक आपण बघू शकता पाणी भरत आहे. त्या जोडीला हा एक आहे आणि इथे खोबरं किसतायत.
आस एकच साई चरणाची, साई तुझ्या दर्शनाची, तुझ्या वारीत दंगण्याची, साई नामात रंगण्याची. सार विश्व एकच साई, श्रद्धा आणि सबुरी साई, श्री साई भजन गाई, तेची नाम साई साई. हाक तुझी साईनाथा शिर्डीला बोलवते, हाक तुझी साईनाथा शिर्डीला बोलवते.
हे बघ, हे बाबू,
ए श्रिया,
हे बघ, इथे पण काम चालू आहे मित्रांनो.
ए श्रिया, इकडे बस लवकर, स्पृहाला बोलव.
हे इकडे बघ, इकडे बघ, इकडे बघ,
स्वर्णव कांदे टाक. स्वर्णव तो टाकला, तुम्ही टाकला का तो पण टाकणार.
दाखव कांदे, दाखव असे. हा, टाक
टाक त्याच्यात.
टाक टाक तू. सगळं असं टोप लावून असे काम करतात. कधीपासून करताय काकी? कधीपासून चालू आहे काम?
काम आमचं झालं एक तास.
किती कांदे सोलले आतापर्यंत?
कांदे नाही, फ्लॉवर सोलले.
आता फ्लॉवर सोलले काय? आता कांदे? हे बघा, मंदिरात फुल तयारी चालू आहे. बाबांचा फोटो सजवत आहेत. इकडे आपल्या साईंची पालखी, फुल जोरात तयारी चालू आहे. हे बघा, पाठी बाहेरून मंदिर पण सजवत आहेत. ही अजून एक पालखी, जोरात काम चालू आहे. आजचा शेवटचा दिवस ही साई सेवा करण्याचा. उद्या तुम्ही म्हणजे जो तुम्ही ब्लॉग बघताय तो भंडाराचा दिवस. या अजून बाकीच्या डेपोला आपण भेट देऊया. हे बघा, चाळ पूर्ण सजवत आहेत.
असं वाटतंय फुल चाळीची दिवाळी. साई भंडारा,
असू दे, हिरवं करायला सांगितलं.
किती आनंदमय वातावरण आहे. हे शब्दात वर्णित करण्यापेक्षा तुम्ही हे बघा, सर्व चाळी या सजवल्या जातात. तिथून देखील इथे बघा पूर्ण सर्वत्र हे साईमय वातावरण. सगळे हसत खेळत साई भक्त काम करतात. खूप मजा आहे.
ए अभि कुठे? अभि
टोटल किती आहे?
50.
50 आहे ना?
कुठल्या कुठल्या नंबरला आलाय?
पालखीची तयारी, पालखीची बोलतोय, भंडाऱ्याची.
वॉकी टॉकी चेक करतायत ना
ए डॅडी त्याच्यावर जा.
खांदादा.
तुला टेप पाहिजे?
साईराम.
हरे हरे तेच लागणार. हरे हरे
हे बघा पूर्ण सजावट चालू आहे सगळीकडे. जय श्रीराम.
साई साई ही माती जणू
तर मंडळी इथे बघा या गेटवर भगवान श्रीरामांना सजवणार आता थोड्याच वेळात.
ही माती जणू बोलू लागली. साई भजनची आली पालखी भांडुपवाली.
मेरे भारत का बच्चा बच्चा जय जय श्री राम बोलेगा. जय श्रीराम, जय श्रीराम.
साई साई ही माती जणू बोलू लागली. साई साई ही माती जणू बोलू लागली. साई भजनची आली पालखी भांडुपवाली. साई भजनची आली पालखी भांडुपवाली. साई संगेती सोबतीला चालू लागली. साई संगेती सोबतीला चालू लागली.
साई भजनची आली पालखी भांडुपवाली. साई भजनची आली पालखी भांडुपवाली.
10 दिवसांचा सहवास आम्हाला लाभतो, पायी पायी साई तुझ्या शिर्डीला येतो.
पायी पायी साई तुझ्या शिर्डीला येतो, पायी पायी साई तुझ्या शिर्डीला येतो.
साई बाबांनी श्रद्धेची शिकवण दिली, साई बाबांनी सबूत.
हे बघा इथे मंडळी, इथे अजून एक डेकोरेशन, एक इथे एक थीम असणार आहे. I think इथे फाउंटेन असणार, वॉटर फाउंटेन बरोबर मध्ये. या आता अजून काय काय एक्सप्लोर करता येईल बघूया. तर मंडळी हा बघा श्री साई भजन मंडळाचा यावर्षीचा अहवाल आपल्या अभियान दिला आपल्याला. आणि हा बघा श्री साई भजनचा आपला शेवटचा डेपो, आतापर्यंत मी तुम्हाला डेपो दाखवलाय आणि सर्वात मोठा डेपो.
आणि सगळ्यात मोठा डेपो.
बघा <laughs> अजून काम चालू आहे. रात्रीचे किती वाजले मयूर आता?
12:45.
12:45 वाजलाय तरी अजून काम चालू आहे. हे बघा उद्याचा भंडारा जोरदार असणार आहे मंडळी, तुम्ही या, मजा करूया सगळ्यांनी एकत्र. या हा सर्वात मोठा डेपो. हे बघा इथे भाजी वगैरे सगळं साफसफाई करून ठेवलंय. उद्याची सगळी तयारी झाली. सगळ्यात मोठा काय मंडळी, इथं पूर्ण जेवण बनलं आता. हे बघा खूप पुढे आहे बघा सर्व हे टोप, या भाज्या सगळ्या भिजत घातल्यात. तर नक्की तुम्ही लाभ घ्या या भंडाऱ्याचा, खूप मजा येणार आहे.
हा भंडारा कोणाचा?
तर मंडळी माझ्या साईबाबाने भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार? मी खाणार. माझ्या साईनाथाने भंडारा केला, हा भंडारा कोण खाणार? कमेंट करून सांगा. हे बघा काम तर अजून चालूच आहेत. अरे शिर्डीवरून आली मला हाक, साई मला दर्शन देना. सगळे ताई माई काका काकू सगळे तयारी चालू आहे उद्याच्या भंडाऱ्याची.
तर मंडळी, ऑलमोस्ट अर्धी तरी तयारी झाली आहे, अजून देखील तयारी चालूच आहे. मेन गोष्ट रात्रीपर्यंत चालूच असणार. आता सकाळी 4 वाजता काकड आरती आहे. उद्या नक्की, उद्या म्हणजे आज, मी आज व्हिडिओ टाकतोय सकाळी. सो आज सकाळी म्हणजे दुपारी 12 ते रात्री 12 वाजेपर्यंत भंडारा असणार आहे. साई भंडाऱ्याचा नक्की लाभ घ्या, खूप मजा येणार आहे. मी पण असेल, भाऊ असेल आपला मयूर. सो नक्की या. बोला ओम साई राम.
ओम साईराम.
चला बाय बाय साईराम मंडळी.
झोप आले, इकडनं झोप आले.